गेले 3 दिवसांपासून दोडामार्ग तालुक्यातील सासोली येथे सामायिक जमिनीच्या पोटहिश्श्याच्या मोजणीसाठी ग्रामस्थांनी हरकत घेत उपोषण छेडले होते. उपोषणाचे संबंधित अधिकाऱ्यांनी दखल न घेत आज त्या सामायिक जमिनीच्या पोटहिश्श्याच्या मोजणीसाठी आले असता ग्रामस्थांनी आपली हरकत घेत मोजणीला विरोध केला. तरी देखील संबंधितांकडून पोलीस बंदोबस्त घेत मोजणी करण्यात आली. दरम्यान शिवसेनेचे जिल्हाप्रमुख संदेश पारकर यांनी मोजणीस्थळी भेट देत अधिकाऱ्यांना चांगलेच धारेवर धरले. शासकीय अधिकारी सामान्य नागरिकांसाठी आहेत की फक्त त्या कंपनीसाठी आहेत, असा संतप्त सवाल त्यांनी उपस्थित केला. मोजणीसाठी दिवाणी न्यायालयाने दिलेला आदेश दाखवा, असा पारकर यांनी संबंधित अधिकाऱ्यांकडे आदेश मागताच भूमी अभिलेखचे अधिकारी निरुत्तर झाले. त्यानंतर संदेश पारकर व बाबुराव धुरी यांनी उपोषणस्थळी जात उपोषण मागे घेण्याची विनंती केली. आपण या संदर्भात उच्च न्यायालयात धाव घेऊ, असे संदेश पारकर यांनी उपोषणकर्त्यांना सांगितल्यावर उपोषणकर्त्यांनी आपले उपोषण मागे घेतले. Pratik Rane, Konkan live breaking, Dodamarg.
आम्ही गेली 3 दिवस उपोषण करतोय. उपोषण करण्याचं कारण हेच होतं की गांधी मार्गानं आम्हाला आमचा प्रश्न ठेवायचा होता की आमच्यावर कशा पद्धतीने अन्याय होतो. गेली 9 वर्ष आम्ही हा लढा लढतो आहोत. या लढ्यामध्ये जमिनी खरेदी केल्यापासून ते आज NAची सनद दिली गेली, ती चुकीची सनद दिली गेली, त्या वेळापासून आजपर्यंत आम्ही ही लढाई लढत आलेलो आहोत. आमच्यावरती वारंवार अन्याय होतच आलेला आहे आणि त्या अन्यायाला वाचा फोडावी यासाठी आम्ही प्रयत्न करत आलेलो आहोत आणि वेळोवेळी आम्हाला प्रत्येकाचं सहकार्य पण लाभलेलं आहे. पण प्रशासनानं ज्या पद्धतीने आमच्यावरती अन्याय केला आहे त्याला कुठे ना कुठेतरी हा आवाज जो आहे आमचा तो पोचवायचा ह्या उद्देशाने आम्ही या ठिकाणी बसलो होतो. कारण ह्या अगोदरची मोजणी पण झाली होती, त्या ठिकाणी आम्ही एवढा विरोध केला होता, त्यावेळी देखील मोजणीला त्या ठिकाणी करण्यातच आली होती. पण आज परत एकाच दिवशी आम्हाला नोटीस पाठवून 13 सर्वे नंबरची मोजणी करण्यासाठी आम्हाला नोटीस काढण्यात आली आणि ही नोटीस ही पूर्णपणे बेकायदेशीर आहेत, कारण अनेक लोक या ठिकाणी मयत होते. आम्ही हा विषय फार वारंवार सांगत आलेलो आहे. हे संपूर्ण जंगल भाग आहे. जंगल भाग असल्याकारणाने त्या ठिकाणी वनविभागाचा देखील विषय येतो. ह्या सगळ्यांना डावलून ह्या ठिकाणी मोजणी एका कुणाच्या व्यक्तीसाठी ही सगळी मोजणी होते आहे आणि धनदांडग्यांसाठी एक न्याय आणि आम्हाला गरीब माणसांना एक न्याय अशी ही परिस्थिती या ठिकाणी उद्भवलेली आहे. निश्चितच या ठिकाणी मी एवढं सांगेन की गोरगरीब माणसाला या ठिकाणी न्याय मिळणार नाही आहे आणि आमचा आवाज हा जिल्ह्यापुरतीच मर्यादित ठेवला जातोय. या जिल्ह्यापासून आमचा आवाज बाहेर जात नाही आहे. त्यामुळे हे जरी आंदोलन आम्ही आजच्या घडीला मागे घेत असताना आम्ही एक शब्द देतोय की हा माझ्या समोरच्या जी माझी जी मंडळी या ठिकाणी बसली ती आमच्यावरती विश्वास ठेवून आमच्याबरोबर आजपर्यंत आलेली आहे. यांचा आवाज फक्त जिल्ह्यापुरती मर्यादित न ठेवता ज्या पद्धतीनं बीडमध्ये जी गोष्ट घडलेली आहे आणि बीडमध्ये गोष्ट घडल्याच्या नंतर राज्यामध्ये हा विषय पोहोचला, त्याच पद्धतीने अनेक आका म्हणायला हरकत नाही जे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील दोडामार्ग तालुक्यामध्ये आता सध्या सक्रिय झालेले आहेत आणि या जमिनी या धनदांडग्यांच्या घशामध्ये घालण्यासाठी प्रयत्न करत आहेत. त्यामुळे आमच्यावरती जो अन्याय होतो, ह्या सामायिक जमिनी आहेत, या सामायिक जमिनींचा एक एक धडेवाटप न झाले असताना कुठच्याही आकारफोडपत्रक झालेलं नाही आहे, सातबारा कॉमन आहे, तरी देखील कुणाच्या तरी एकट्याच्या स्वार्थासाठी ही जमीन त्यांना दिली गेली जात आहे आणि त्यांना हा सगळा जो प्रयत्न खटाटोप चाललेला आहे. त्यामुळे आम्ही पुढचं आंदोलन निश्चितच यापुढे आम्ही मुंबईमध्येच जाणार आहोत. मुंबईमध्ये जाऊन आम्ही त्या ठिकाणी ठाण मांडून बसणार आहोत. जोपर्यंत आम्हाला न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही तिथनं हलणार नाही आहोत. आणि जर लोकांचं गरिबांचं सरकार म्हणून जर शिंदे साहेब असू दे, फडणवीस साहेब असू दे, जर ते म्हणत असतील की आपण गोरगरिबांचं सरकार आहोत आणि गोरगरिबांना या ठिकाणी न्याय मिळत नसेल तर आम्ही त्यांच्या दारावरती जाऊ, त्या ठिकाणी जाऊनच आम्ही न्याय मिळवू. आणि इथली जी परिस्थिती आहे, ज्या पद्धतीने शासन आमच्यावरती अन्याय करतोय ते आम्ही दाखवून देऊ संपूर्ण राज्याला. ही मी आपल्या माझ्या सगळ्या सहकाऱ्यांना या ठिकाणी ग्वाही देतोय. आणि आम्ही पुढचं आंदोलन सर्वांनी एकमुखानं आपण मुंबईला जाऊन करणार आहोत. जोपर्यंत हा विषय जात नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी थांबणार नाही आहोत, एवढा मी निश्चितच या ठिकाणी सांगेन.
दुसरी गोष्ट, आत्ता ज्या ठिकाणी आम्ही ज्या ठिकाणी होती त्या ठिकाणी आम्ही पूर्णपणे कायदेशीर म्हणजे अंकित यशपाल कन्सल ह्याच्या नावाने जी त्यांनी नोटीस आम्हाला काढलेल्या होत्या त्या अंकित यशपाल कन्सल आणि जो त्यांचा कुलक्त्यार म्हणून होता त्यांचे नावाने आम्हाला नोटीस आली. पण काही ठिकाणी अंकित यशपाल आता 200 7/12 201 मध्ये 199 मध्ये अंकित यशपाल कन्सल नाव पण नाही सातबाऱ्यामध्ये. दुसरी गोष्ट अशी की अंकित यशपाल कन्सलच्या नावाने नोटिसा काढून अरोरा, जैन, अंकित, त्याच्यानंतर तो सुंदरियाल ह्या अलग अलग नावाची जी माणसं आहेत त्यांच्या नावाने जमिनी मोजण्याचं काम करतायत. म्हणजे हा सरळ सरळ म्हणजे कायद्याचा भंग आहे आणि गोरगरीब जनतेला हा म्हणजे साधारण जवळपास तोंडापुढे फसवण्याचा प्रकार ह्या ठिकाणी चालू आहे. ह्यात फक्त मला बोलायचं होतं. सर्वे नंबर मध्ये 7/12 मध्ये नाव नाही तरी मोजणी मला 201 दाखवा.
आहे ना, अंकित यशपाल कन्सल आहे ना, किती आहे ते?
हो, 201 किती आहे?
रिपोर्ट खराब आहे. रिपोर्ट खराब आहे.
बरं, हा झाला. दुसरा कडा 201 दाखवा. 201 मध्ये दाखवा त्यांचं जमीन किती आहे ती.
200 नोटीस केला सर.
हा, 201 ची काढताय.
नोटीस
157, 159, 164, 167, 168, 170, 171, 191, 197, 198, 199, 200. हां, 200. अंकित यशपाल कन्सल हे नाव पाहिजे. कुठे आहे?
हो.
हो.
हांवें वेट केल्यार तुमी जाता.
ते नको, ते सातबारा दाखवा आम्हाला.
चारू सजल, ऐका ना, ऐका ना, ऐका ना.
ते नको, ते नको.
हा.
हो, दाखवा दाखवा.
दाखवा ना.
धारकांचे नाव हे आहे आणि दखलधारक दुसरे आहे, असं आहे.
ते
यांची जागा
ह्याच्यामध्ये काय लिहिलंय हे बघा साहेब.
सातबारामध्ये नावं
ह्यांनी आता एक मिनिट, सगळे पत्रकार, हा केवढा मोठा फ्रॉड आहे बघा.
सिस्टीम मध्ये एक नाव येते, धारक म्हणून सगळे नाव आहेत.
ह्याच्यामध्ये अंकित यशपाल कन्सल कुलत्यार म्हणून राजेश खन्ना ह्याच्या नावाने नोटीस आली आणि हे गुप्ता वगैरे हे आता दाखवतात, म्हणजे केवढा मोठा घोटाळा करतायत बघा.
सलज जितेंद्र जैन, चारू सलज जैन, विकास गुप्ता, अरोरा. हो, ते घोटाळा नाही.
नोटीस नोटीस हे बघा, हे बघा काय ते ह्याच्या नावाने,
पॉवर ऑफ अटर्नी राजेश खन्नाची आहे.
एकाच्या नावाने नोटीस काढली आणि दुसऱ्याच्या नावाची जमीन दाखवतात.
पॉवर ऑफ अटर्नी आहे राजेश खन्नाची आणि या सगळ्यांची मिळून पॉवर ऑफ अटर्नी आहे, असं आहे.
हे बघा, हो, पॉवर अंकित यशपाल कन्सल यांनी जमीन मोजणी घातली आणि त्याचा पॉवर ऑफ अटर्नी आहे तो राजेश खन्ना. अंकित यशपाल कन्सलचं 201 मध्ये जमीनच नाही, जमीनच नाही तर मोजणार कुठली?
काय साहेब हे?
7/12 मध्ये जमीनच नाही,
पॉवर ऑफ अटर्नी, ऐका ऐका ऐका
काय काय मोजायला काय आला?
7/12 मध्ये जमीन नाही.
ऐका, राजेश खन्ना जे आहे ते सगळ्यां मिळून पॉवर ऑफ अटर्नी आहे,
नाही.
त्यांची नावं
मग ह्याच्यामध्ये
बरोबर.
सातबाऱ्यामध्ये पाहिजे ना.
नोटीस मध्ये बघा,
आणि हे बघा,
याच्या नावाची
नोटीस बघू शकता तुम्ही.
हे बघा, धारकामध्ये सलज जितेंद्र जैन, चारू सलज जैन, संजीव सतीशचंद्र अरोरा, अंजली विकास गुप्ता हे येतात.
मग यांच्याकडे नोटीस का
यांनी यांनी आलेले
नोटिसा कुठे आहे?
काढले ना साहेब?
नोटिसा बघा,
नोटीस काय काढली नाही?
हे आहे ना, हे नोटीसवर नाव आहे ना, धारक सहधारक जे आहे.
नोटिसा बघा. नाही, हे
सातबाऱ्यामध्ये नावं पाहिजे ना त्यांची.
ऐका ऐका ऐका,
चोरीचा प्रश्न आहे बघा.
सातबाऱ्यामध्ये नावं पाहिजेत ना त्यांची.
नोटीस कुठली? नोटीस बघा. नोटीस फक्त अंकित यशपाल कन्सल आणि हे मोजतायत
सातबाऱ्यामध्ये नावं नाही तर पावर अटर्नी करणार कशी?
सहधारक जे आहे हे आहे, हा सहधारक जे आहे
ते अरोरा, हे ते झंचन हेंचन. नोटीस
मागणी
ते हे आहे,
मध्ये बघा.
कोणी केली?
हा असं आहे.
मागणी कोणी केली?
कोणी?
मागणी कोणी केली?
राजेश खन्नाने. पॉवर ऑफ अटर्नी त्यांच्याकडे आहे, राजेश खन्नाकडे.
यांना जी नोटीस काढली,
सगळ्यांची मिळून आहे पॉवर ऑफ अटर्नी, असं आहे.
पण त्यांची सातबाऱ्यामध्ये नावं पाहिजेत ना,
नाही नाही साहेब, मी काय म्हणतो साहेब,
ज्यांना नोटीस,
सिस्टीमला येताना
त्यांची नावं पाहिजेत.
साहेब ऐका ना
जे पॉवर ऑफ अटर्नी सगळ्यांची मिळून घेतली आहे त्यांचे नाव येतात, बरोबर.
आता ऐकून घ्या.
आता हे आलेले आहेत.
ठीक आहे, तुमचं म्हणणं बरोबर असेल.
साहेब, साहेब मी काय म्हणतो, नाही नाही, अंकित कन्सल जे आहेत ना, यांचं जर 202 नाही नाही, ऐका ऐका ना, ऐका ना, ऐका तरी सांगतो.
हा हे बघा ना, अंकित कन्सल आणि हे
किती नंबर हा? 200,
एक
एक
हा 201 1च्या 7/12 मध्ये जर नाव नाही ना त्यांचं, मग त्यांच्या नावे नोटीस कशी काय आली?
200 बाकीच्यांचं आहे ना.
नाही नाही, यांची यायला पाहिजे ना, यांचे
आणि पॉवर ऑफ अटर्नी ही
त्यांची
नाही नाही नाही,
सगळ्यांची मिळून आहे,
नोटीस यायला पाहिजे.
त्यांची हा,
पॉवर ऑफ अटर्नी सगळ्यांची मिळून आहे, असं नाही.
यांची यायला पाहिजे ना. नाही नाही, यांच्या नावे का नाही आली नोटीस?
हे सिस्टीमला येते,
हा सगळ्यात मोठा
हा, म्हणजे
नाही नाही नाही,
सिस्टीमला येतात
हे सिस्टम मध्ये येतं,
भ्रष्टाचार आहे,
ना,
सिस्टम
नावच नाही ना
हा सगळ्यात मोठा भ्रष्टाचार
मध्ये येतं.
सिस्टीमला पॉवर ऑफ अटर्नी ज्यांची असेल ना
आहे.
7/12 मध्ये नावच नाही ना अंकित कन्सिल यांचं.
त्यांचं आणि इतर यांचं नाव येते. हे बघा, हे आहे ना, हे बघा, हे बघा, ही सूर्यप्रकाशा इतकी
नाही, इतरांची नाव यायला पाहिजे ना नोटीस.
साहेब, मुळात प्रश्न समजून घ्या.
स्पष्ट गोष्ट आहे.
साहेब, मुळात प्रश्न समजून घ्या.
तसं नाही जे आहे हे बघा,
तुम्ही जी नोटीस काढलात ना साहेब,
हा नाही
आम्ही काढलं. धारक
मुळात प्रश्न समजून
नाही,
कोण कोण आहे याच्यावर नमूद आहे,
घ्या.
मी काय म्हणतो, मान्य आहे
साहेब, पोलीस साहेब बघा,
धारक कोण कोण आहे याच्यावर
आम्हाला धारक, नाही नाही,
नोटीस
नमूद आहे ना धारक.
मान्य आहे, मान्य आहे, धारक हे आहेत
नसलेल्या माणसाची जमीन
हा
बरोबर ना.
मोजतायत ते.
हा
मग त्यांच्या नावे ज्याची जमीनच नाही 201 मध्ये, बरोबर का?
ते टायटल असते, टायटलला जो पॉवर ऑफ अटर्नी असते त्यांचं हे टायटल असते. आता पॉवर ऑफ अटर्नी मध्ये वरती नाव यांचं आहे, अंकित
पण त्यांची सातबाऱ्यामध्ये नोंद पाहिजे ना.
नाही नाही नाही, पण
कन्सल.
या माणसाची
अंकित कन्सल
सगळ्यांची मिळून राजेश
सातबाऱ्यामध्ये नोंद नाही, तो
यांची त्या 7/12
खन्नाने घेतली आहे, असं आहे.
ज्याच्या नावाने
पावर ऑफ देऊ शकतो का?
मध्ये मग पॉवर कुठली घेतली त्याने?
नोटीस आली, अंकितची नोटीस आली, अंकित यशपाल कन्सल, आणि अरोराची जमीन मोजणार, अरोराची जमीन मोजणार तुम्ही?
हा, सातबाऱ्यामध्ये नोंद नाही तो देऊ शकतो का? हा, माझी समजा सातबाऱ्यामध्ये नोंद नाही, मी तुम्हाला
साहेब मी काय म्हणतो,
नाही नाही नाही.
अंकित यशपाल कंसल की बोला, हे पत्रकारांना बोलू दे.
ऐका एक मिनिट, मी काय म्हणतो, अंकित कन्सल यांची नाही नाही, ऐका ना, ऐका ना, ऐका ना, ऐका
अंकित कंसल आणि इतर हे मिळून
तुम्ही साहेब प्रश्न
ना, ऐका ऐका ना, ऐका
पावर ऑफ
तरी ऐकून घ्या.
ना, ऐका, मी काय म्हणतो, ऐका
अटर्नी आहे राजेश खन्नांना.
साहेब, प्रश्न तरी ऐकून घ्या
असं
तरी, ऐका, माझं
आमचा.
नाही, असं नाही आहे.
ऐका, माझं ऐका जरा, थोडं ऐका ना जरा माझं.
साहेब, जरा थांबा ना, विचारू द्या प्रश्न पत्रकारांना.
तुम्ही पत्रकारांचे प्रश्न ऐकून घेत नाही साहेब, काय तुम्ही?
मी काय म्हणतो, थांबा थांबा, 200, ऐका ना साहेब, ऐका ना.
हो, आम्ही ऐकतो ना, आता आम्हाला काम करू द्या, आम्ही काम
नाही साहेब,
का बोलू का नको?
करायला आलो.
साहेब, आम्ही प्रश्न तरी.
आमचा प्रश्न.